Audio Jungle. Audio Jungle.
चालू. नमस्कार, अ, मी कौतुक चव्हाण, मात अ, मातोश्री हॉस्पिटल आणि मा संतोषी मेडिकल आयोजक अ, नेत्र भव्य नेत्र तपासणी अ, शिबिर आज आम्ही बुधवार दिवस पंधरा तारीख दोन हजार पंचवीस दोन हजार चोवीस रोजी अ, चालू केले आहे. अ, गेल्या खूप दिवसापासून आम्ही प्रयत्न करत होतो की बा या अ, गेल्या बावन्न किंवा पन्नास खेड्यात आम्ही प्रयत्न करत होतो की अ, काहीतरी नवीन अ, चालू करायचं. अ, खूप दिवस झाले प्रयत्न करत होतो शिबिरचा. अ, आम्हाला अम, श्री पंकज अ, देशमुख साहेब अ, यांच्या मार्गदर्शनाखाली एम एस नेत्ररत्न एम एस आहे सर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मांडवी या शहरात गोरगरिबांना, ज्यांना मोतीबिंदूंचा त्रास आहे, डोळ्यांचा त्रास आहे, गेल्या मागील अ, जे समजा यवतमाळ, आदिलाबाद किंवा नांदेड या अशा ठिकाणी जाऊ शकत नाही, त्यांना आम्ही या अ, मांडवी शहरात, मांडवी गावात अ, फक्त फक्त आणि फक्त पन्नास रुपयामध्ये अ, कॅम्प्युटरद्वारे तपासणी करून देत आहे. आणि अ, खूप सारे लोकांची आतापर्यंत लाभ घेतले आहे. मला जवळपास वाटते की चाळीस ते पंचेचाळीस लोक आजपर्यंत अ, एका वा एक वाजेपर्यंत लाभ घेतले आहे. आणखी आम्ही संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हा शिबिर ठेवण्यात येत आहे. मला वाटते जास्तीत जास्त गरजू विद्या अ, रुग्णांनी याचा लाभ घे घेईल असं वाटते. जवळपास मला वाटते दीडशे दोनशे लोक घेईल. धन्यवाद.
Audio Jungle. Audio Jungle.